कोपरगावातील नॉनव्हेज प्रेमींसाठी एक आनंदाची बातमी असून कोपरगाव शहरात नव्याने सुरू झालेल्या जेडीज बिर्याणी हॉटेलचे उद्घाटन थाटामाटात करण्यात आले. जेडीज बिर्याणी हाऊसमध्ये एकाच छताखाली विविध प्रकारच्या चवदार बिर्याणीची मेजवानी मिळणार आहे. नुकतेच जालिंदर दिघे यांच्या चौथ्या शाखेचा उद्घाटन कार्यक्रम सहकार महर्षी शंकरराव कोल्हे कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते विवेक कोल्हे यांच्या हस्ते करण्यात आले आहे. सुशिक्षित दिघे भावंडांनी एकत्र येत नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा व्यवसाय उभा करत इतरांना नोकरी दिली आहे. कोपरगाव शहरातील नगर मनमाड महामार्गावरील SSGM कॉलेजच्या हॉस्टेलजवळ या नवीन हॉटेलचा भव्य शुभारंभ गुरुवारी सायंकाळी युवा नेते विवेक कोल्हे यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीत थाटामाटात करण्यात आलाय. याप्रसंगी साई प्रभा उद्योग समूहाचे सदा गोंदकर, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, जालिंदर दिघे, योगेश दिघे यांच्यासह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या हॉटेलमध्ये पार्सल सुविधा देखील उपलब्ध असल्याची माहिती संचालकांनी दिली आहे. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, कोपरगाव.
आज या ठिकाणी जेडीज बिर्याणी हाऊस याचा धूमधडाक्यात कोपरगाव नगरीमध्ये उद्घाटन झालेलं आहे. संगमनेरची सुप्रसिद्ध जेडीज बिर्याणी जालिंदर भाऊ दिघे यांनी सुरुवात केली. अतिशय कमी वयात व्यवसायामध्ये उतरले आणि उतरूनच नव्हे तर यशस्वीरित्या व्यवसाय चालवला, वाढवला. चौथी शाखा आहे, कोपरगावमधली पहिली शाखा आहे आणि नगर मनमाड लगत हा हॉटेल असल्यामुळं 100हून अधिक बैठक व्यवस्था या हॉटेलमध्ये आहे. बिर्याणी स्पेशलायझेशन त्यांचं आहे आणि कमी वेळामध्ये या पंचक्रोशीमध्ये किंवा नगर जिल्ह्यामध्ये सुप्रसिद्ध झालेली आहे. निश्चितपणाने कोपरगावकर त्यांना भरभरून असा प्रतिसाद देतील. या ठिकाणी मागच SAGM college आहे, संजीवनी महाविद्यालय आहे. त्या तिन्ही चारही साईडनी कॉलेज असल्यामुळं युवक देखील या बिर्याणीचा आस्वाद घेतील आणि कोपरगावकरांनी आस्वाद घ्यावं अशी मी आपल्याला विनंती करतो आणि युवा उद्योजकांचं मनोबल वाढवावं एवढी अपेक्षा करतो. धन्यवाद.